छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर डिसेंबरचा पहिला आठवडा सुरू झाला आहे आणि इथे कोकणची जत्रा भरली आहे परळमधील कामगार मैदानात. तर इथे अवश्य भेट द्या आणि काय काय त्याचा आतमध्ये जाऊन पाहूया. चला, परळचं कामगार मैदान KM hospital समोर ही कोकण जत्रा भरली आहे. Kokan Mahotsav ही 29 तारीख ते 8 डिसेंबरपर्यंत आहे. हे बघा चिमुकल्यांसाठी बघा टी शर्ट बघा, लाडोबा बावा आणि बाबांपेक्षा हुशार. त्याच्या बाबा लहान नाही आहेत आणि ही दाखवते बाबांपेक्षा हुशार दाखवते टी शर्ट. हिला बाबांपेक्षा हुशार टी शर्ट पाहिजे आहे. हा, तुला कुठचं कोणतं टी शर्ट पाहिजे अजून?
अजून ठरलं नाही.
अजून ठरलं नाही का? तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या टी शर्ट आहेत? आणि
आपल्याकडे हे बघा, कॅटलॉग बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये डिझाईन आम्ही दाखवतो इथे कस्टमरला.
हां,
आणि इकडे आपल्याकडे टी शर्टवरती फोटोही प्रिंट करून भेटतो.
अच्छा
फोटो तुम्हाला 250 रुपयामध्ये प्रिंट करून मिळेल.
अच्छा,
आणि इथे कॉटन टी शर्ट 350 रुपयाला आणि पॉलिस्टर टी शर्टच्या या डिझाईन 200 रुपयाला.
हां, 200 रुपये.
फोटोचे 250, 350.
कॉटन किती आणि किती दिवसात मिळतील?
लगेच मिळणार आत्ताच.
लगेच मिळतील. कॉटनचे पण लगेच मिळतील. तुम्ही काय ते डिझाईन करून देणार लगेच.
कस्टमाइज पण मिळतात, पण त्याला 2 दिवसाचा टाइम द्यावा लागतो.
झोपाळे की संस्कारी, हा संस्कारी वाटत नाही आहे. ऐकावे सर्वांचे करावे मनाचे, चहा प्रेमी. हा बघा आगाऊ लाडोबा. तर अशा टी शर्ट तुम्हाला मिळतील यांच्याकडे करा. आणि तुम्हाला तुमचं पाहिजे असतील तेही प्रिंट करून देतील. शब्द फक्त 2 दिवसांनी मिळतील त्यांच्याकडनं टी शर्ट. धन्यवाद. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवा, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन.
8591595353.
हा त्यांचा नंबर आहे. तुमचा नंबर काय?
हा आमचा नंबर 8591595353.
नंबर काय? ओके, धन्यवाद. मग तुला कुठचं आवडलं ताई? तुला कुठचं आवडलं? तिने तर घेतलं बाबांपेक्षा हुशार. तुला छत्रपती, वा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा वा. चला, या दुकानावर तर भारीच गर्दी आहे. सर्वांना प्रिंट करून घ्यायचं आहे भाई, आपल्या टी शर्टवर सर्वांना प्रिंट करून घ्यायचं आहे.
या टी शर्टच्या शेजारीच लोणचाचं आहे, वैष्णवी महिला बचत लोणचं. आणि इथे हे बघा मातीची भांडी आणि इथे हे बघा सुंदर अशा मातीच्या अशा बघा बनवलेल्या आहेत. हे बघा, हे बघा दिवे पण आहेत. हे बघा इथे असं मातीची ते भांडी आहे तिथे. अनिकेत पाटील यांनी बनवलेली मातीची भांडी, आकर्षक असे भांडी आहेत, ते इथेही खरेदी करायला येऊ शकतात. आणि आज शनिवार प्रत्येक कार्यक्रम, ही कार्यक्रम पत्रिका आहे. 8 तारखेपर्यंत विविध कार्यक्रम आहेत. तर कराओके पण आहे, दशावतार नाट्य पण आहे, महाराष्ट्र संस्कृती आहे. तर नक्की भेट द्यायला या इकडे. मटकर मसाले, नंतर तेलाचा आहे इथे, ॲक्युप्रेशर आहे इथे, हे मुखवास आणि इथे आहे, इथे ॲक्युप्रेशर आणि इथे कोकणचा आगळ आहे, राहुल कोकण फ्रूट्स, कणकवलीचे असतात हे, कणकवलीचे असतात. तर या इथे फणस पोळी पण आहे आणि सरबत पण पियाला, कोकम सरबत. आणि नमस्कार नमस्कार, काय काय तुमच्याकडे?
कुठल्याही ग्लासवर 7 करणार, नोंदवणार आम्ही.
कोकम सरबत, आंबा सरबत, जिंजर लेमन, आवळा, आवळा कॅन्डी, सगळं सगळं मालवणी.
अच्छा अच्छा. आणि माझं नाव सांगितलं तर डिस्काउंट मिळेल ना?
हा, म्हणजे काय.
<laughs> ओके, तर इथे अवश्य भेट द्या. आपल्या ताई आहेत. हां, टेमकर मसाले, इथे गरम मसाला, गावठी मसाला पण आहे. शिंपल्यांसाठी, खेकड्यासाठी पण कोळंबी मसाला आहे इथे.
तुम्हाला नाही कळलं,
आणि इथे बघ खाजा आहे, कडकडे लाडू पण आहेत आपले, शेवयाचे लाडू आहेत.
पडलं तर परत यायचं पाठी. आयुष्यात कधी जिंकणार नाही.
सोळा आहे आनंद भवन कणकवलीचेच आहे ते.
कुस्कड बोलतो, थोडं तिखट बोलतो.
फणसाची भाजी, अरे वा, हा नवीन
तुम्ही इथे
इन्स्टंट येते,
फणसाची भाजी आहे. इन्स्टंट आहे का?
इन्स्टंट येते. अर्धा किलोचं पाकिट येतं, फक्त फोडणी घालायची.
ओके, हां, अच्छा, अरे वा,
तुमच्या प्रत्येकीची एक चूक सगळ्यांना शिक्षा भोगावी.
अरे वा वा वा. तर बघा आता फणसचा सीझन नाही आहे, पण तुम्हाला करायला या सीझनमध्ये फणसाची भाजी खायची असेल तर या डिसेंबरच्या सीझनमध्ये तुम्ही खाऊ शकता नक्की नक्की.
बघा ना, खेळ बघा. 1, 2, 3.
तर इथे पापड आहेत,
दुसरी तयार असणार ना, तिथेच
बटाटा पापड आहेत, कलर पापड आहेत, आणखीन उपवासाचे मक्याचे पापड आहेत, नाचणीचे पापड आहेत, विविध असे प्रकारचे पापड आहेत इथे. देवगडचे आहेत श्रेयस लोणचे, विविध प्रकारचे लोणचे आहेत, श्रेयस लोणचे फणसगावचे आहेत. चला,
पडलं तर परत उचलायचा चेंडू.
हे कुडाळवाले असत, आदिती फूड्स, उकडे तांदूळ आहेत, मालवणी पीठ आहे, वड्याचं पीठ आहे, आणि काय काय आहे, कोकम आहे,
थंडीमध्ये पण गरम होतं. माझी विनंती आहे सगळ्यांना,
आगळ पण आहे, चकल्या पण आहेत, दिवाळीच्या चकल्या वगैरे. अजून दिवाळीचा फराळ आहे इथे, तर तुम्हाला नक्की या इथे दिवाळीचा फराळ पण घेऊन जा.
मानाची पैठणी 10 रुपये खेळला तर तुम्हाला या ठिकाणी
गोखले स्वीट मार्ट,
प्रथम क्रमांक बरोबर.
हे बघा, हे बंगाली खाजा पण आहे, शेवयाचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत, खाजा आहेत.
प्रथम क्रमांक दाखवतोय सोन्याची पता है मार्केट में जो बिकते वही बिकता है.
हे वेंगुर्ल्याचे आहेत, गोसावी,
महाराष्ट्र बाजारपेठ कवतीची
उषा वाहिनी यांच्याकडे मसाले आहेत विविध प्रकारचे.
टाळ्या जोरदार. महाराष्ट्र बाजारपेठ कवतीची दांडगे यांच्या संकल्पनेतून आणि
आणि इथे मला एकदम वासच आला एकदम. हे बघा, हे मारा मारा पलटी मारा,
10 वाजून 10 मिनिटांनी आपण लकी ड्रॉ जेव्हा रोज जिंका मानाची पैठणी 10 रुपये तो कुपन जेव्हा आपण काढणार, त्याचबरोबर आपण दुसऱ्या बॉक्समधला एक कुपन काढणार, त्यामध्ये ज्यांचं नाव येणार ज्या भाग्यवान महिलेचं, त्यांना 10,000 रुपयांचं गिफ्ट वाउचर मिळणार आहे.
पलटी मारतोय. तर हे बघा, इथे तुम्ही फिशवर माशावरती ताव मारू शकता. सुरमई आहेत, हे बघा,
जोरदार आहे महाराष्ट्र बाजारपेठ कौतिकजी दांडगे यांच्यासाठी.
कोकण थाळी आहे. आस्वाद घ्यायला इथे नक्कीच या, सिंधुदुर्ग हॉटेल.
ओके, निलेश जिंदब सतत 10 वर्ष ह्या सोहळ्याचं आयोजन करतायत. या ठिकाणी जबरदस्त नियोजन करतात.
शिवशक्ती फास्ट फूड आहे, अळूवडी आहे तिथे.
1
हे बघा तळतात ताई अळूवडी.
2 स्टार्ट.
नंतर इथे चिकनचे पण आहे,
फास्ट फास्ट, जेवढं फास्ट खेळ तेवढं. टाळ्या जरा वाजवा हो. डीजे दादा बजाव.
कोथिंबीर वडी. बघा थाळी सजवली यांनी. तर हे हॉटेल पारिजात आहे.
मिक्स व्हायचं नाही कोणाच्यात. तुम्ही कुठल्या ग्रुपमध्ये आहात?
इथे किमा
तिकडे बा प्लीज. 1 2
काय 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 आपल्याकडे?
कलिजी आहे,
हां
हा,
वजरी आहे.
हां हां हो, तर या इथे भेट द्या आणि आस्वाद घ्या.
आणि हात ठेवा खाली पूर्ण. हा चला स्टार्ट. हो सुरू. व्हेरी गुड, शाबास. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
काय कसं जेवण, काय काय घेतलं तुम्ही?
जेवण मस्त आहे. आम्ही चिकन वडे आणि
खरं मला पण टेन्शन होतं पण यस, पण खरं सांगू का, खूप छान खेळलं ह्या वयामध्ये.
अच्छा, तर आज आस्वाद काय मारलेला आहे,
हा खेळ इतक्या टेन्शन मध्ये खेळणं, भले भल्यांची भांबेर उडते.
कसं वाटलं? असं ओके, चला.
त्या माऊलीसाठी जरा जोरदार टाळ्या.
एवढ्या पिशवीवरून घेतोयस काय?
टेन्शन नका घेऊ,
काय काय घेतलं पिशवीवरून?
पिशवी भरून काय काय घेतलं, पिशवी भरून तांदूळ घेतले, हळद घेतली.
चला शेवटचा ग्रुप या. हा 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 वा,
हां
ते हार्वेस्टचं दुकान आहे ना,
हा आले
हां,
जरा हे घेतलं.
आले शिंदे, आले शिंदे, दसपटीचे शिंदे.
तू टी शर्ट घेतलंस की नाही? तिथे एक टी शर्ट आहे, बाबांपेक्षा मी हुशार.
ओ शिंदे, अब तेरा क्या होगा शिंदे?
टी शर्ट घे, टी शर्ट घे तिकडनं.
छान छान छान.
चालेल, चल बाय.
सरकार आज मेरे हमले.
वैभव लक्ष्मी महा इथे ओरड्याचं पीठ आणि हे बघा काय बनवलंय,
म्हातारे काय करतेस ग म्हातारे? हा
झुणका. आणि इथे पुरणपोळी पण मिळेल तुम्हाला.
टाळ्या जरा जोरदार या माऊलीसाठी.
इथे शेवयाची भाजी पण आहे, हे बघा शेवयाची भाजी पण आहे, हे पण आहे, वांग्याचं भरीत पण आहे.
अनपेक्षित अनपेक्षित म्हणजे आम्ही आता एवढे हे खेळ इव्हेंट करतो की आम्हाला कळतं की कसं सिच्युएशन कसं पकडलं तर चेंडू आयुष्यभर कधीच उभं राहणार नाही ग्लासवर.
ते झुणका आहे ना. इथे गरमागरम भाकरी बघा तयार होते,
पण ह्या माऊलीने त्याच्यावरती मात केली. याचाच अर्थ काय की वय प्रेमी असे निलेश जिंद हा
झुणका तयार झाला आहे. काय काय तुमच्याकडे?
हे सुकं चिकन आहे,
हां,
नाव कसं काय नाव विचारलं,
हे कलेजी आहे,
कलेजी आहे.
प्रश्न विचारला मी.
हे मटण आहे
हां,
नाव काय, नाव सगळ्यांना माहिती.
आणि हे चिकन आहे, गिरवी चिकन.
निलेश जिंद
हिरवं चिकन.
नाव नाही, नाव घ्यायचं तुम्हाला काय नाव
तर हे तुम्ही या इथे आस्वाद घ्या.
मजा लुटा कोकण जत्रेत या कोकण महोत्सवात. बीडकर.
काही प्रश्न
हा हे बघा मुखवास पण आहेत, विविध प्रकारचे मुखवास आहेत इथे.
म्हणून फक्त बॅनर बघा, बॅनरवरती काय काय आहे बारीक बारीक बारकावे बघा.
बडीशेप आहेत, आवळा आहे.
मी काही विचारेन, काही विचारेन. साथ दिली त्या महिलांना आम्हाला नाराज करायचं नाही.
तर इथे बघा सावंतवाडी, सावंतवाडीची खेळणी आहे बघा, लाकडी.
तुम्ही आता आऊट झाले पण आता थोडं तुमच्यातल्या 2 ते 3 जण महिलांना आम्ही निवडणार आहोत
8 तारखेपर्यंत आहे.
हे बघा खेळणी आहेत.
डायरेक्ट सेमीफायनलला. ओके, तयार राहा, तयार राहा. तुम्ही निवडलेले आहात, तुम्ही पाठीवर पुढे त्या प्रदर्शन.
पाट बघा,
हा इथे असं एकत्र या,
हा बसून तुम्ही करू शकता,
याच्यावर बसायचं
आता एकत्र या.
बसायचं.
लक्ष्मी असते पण तुमचे साथ कोण आहेत?
आणि इथं ताट ठेवायचं.
अच्छा, इथे ताट ठेवायचं.
हा, हे ओट्याला लावायचं आहे,
स्वप्नीलजी प्लीज या, राज प्लीज या लगेच.
अच्छा, हे हॉटेल लावायचं काय? अच्छा,
हे ओट्याला लावायचं, प्लॅटफॉर्मला लावून उभारूनच करायचं.
वेळ फक्त 23 मिनिटं आहे. 23 मिनिटामध्ये आपल्याला लकी
नंतर
हा काय प्राईस याची?
ड्रॉ आणि बक्षीस समारंभ करायचा.
हा, हे 3000 रुपयाला आहे, हे 900 रुपयाला आहे, हे 450 रुपयाला आहे. हे अगरबत्ती स्टँड आहे 450 रुपये. हे चमचे आहेत, हे 200 रुपयाला आहेत. चॉपिंग बोर्ड आहेत पूर्ण सागाचे आहेत आपल्याकडं 500 रुपये, 600 रुपयाचे.
गोल मोठा गोल
नंतर अगरबत्ती स्टँड आहे 150 200च्या ह्याच्या. नंतर हे आपल्याकडं गाड्या आहेत.
मोठा गोल
हां
नंतर शिसमचे पळपूट आहेत, ॲक्युप्रेशर आहेत, लहान मुलांचे खेळणे आहेत, पझल आहेत, फ्लॉवर पाट आहेत, नीमचे कंगवे आहेत, नंतर चटई आहेत आणि शोकेस पीस आहेत.
मोठा गोल मोठा गोल. Thank you Swapnil, very good.
बघा एवढ्या सगळ्या आहेत.
एकमेकींचा हात पकडा.
सावंतवाडीकर आले आहेत.
तुमच्यातला आम्हाला बऱ्याच महिलांना आउट करायचं
तुम्ही कधी येत आहेत?
स्पेशल सावंतवाडीकर, तुम्ही कधी येताय?
हां, तुम्ही कधी या, लवकर या.
या लवकर. हा, लवकर या.
आणि फायनल आहे ना. नाही, प्रश्नाचं उत्तर द्यायचं पहिले. जो प्रश्नांचं उत्तर पहिले देणार त्यांनाच एंट्री मिळणार आहे.
इथे तांदूळ काय काय ताने आहेत काय?
सगळ्या डाळी आहेत दादा.
ओके.
असं जाऊ दे, टेन्शन नाही घ्यायचं, येणार बरोबर येणार.
हार्वेस्ट कम्युनिटी, हार्वेस्ट कम्युनिटी आपल्या कंपनीचं नाव आहे.
हां,
आपण डायरेक्ट लोकांच्या शेतीतून, शेतकऱ्यांकडून चांगल्या वस्तू ऑथेंटिक आणि नॅचरल पद्धतीने आणून लोकांना सर्व करतो.
चला तुम्ही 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 आउट झालेल्या महिला
ओके.
आपल्याकडे वाईची प्युअर हळद आहे, चांगल्या गुणधर्मवाली प्युअर वाईची हळद आहे आपल्याकडे.
ज्यांना खेळायची इच्छा आहे सेमीफायनलला, हात वर करा.
हां
फक्त तुम्हीच या, नाही खेळणार तर फायनलला, सेमीफायनलला.
त्याच्यानंतर आपल्याकडे मूग डाळ आहे,
हां,
ओके, इथे कुठे या, कुठे उभे राहा चालेल, कुठे उभे असेल चालेल.
त्याच्यानंतर आपल्याकडे तूर डाळ आहे, उडीद डाळ आहे, चणा डाळ आहे आणि इंद्रायणीमध्ये तांदळामध्ये दोन
10 रुपये,
ओके ओके.
चांगल्या व्हरायटी आहेत.
5 रुपये, 2 रुपये
एक आपला हातकणीचा ब्राऊन राईस आहे, आपण तो बोलतो
हा कुठचा?
आणि 1
Brown rice इंद्रायणीचा, बरोबर.
Brown rice. ओ, इंद्रायणीचा,
आणि दुसरा आपला मावळ मुळशीचा चांगला सगळ्यात प्रसिद्ध इंद्रायणी राईस आहे.
मोबाईल. 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपये.
इंद्रायणी राईस.
व्हेज नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी अतिउत्तम, चवीला चांगला आणि स्वादिष्ट पण.
it's a coin. जो पहिला इथे आणेल त्याला इथे एंट्री मिळणार. तुम्ही नाही
तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर काय नंबर काय तुमचा?
10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपयाचं कॉईन,
सर आपलं कार्ड आहे, कार्ड ठेवा तुम्ही
हां,
कॉईन,
आणि आपल्या याच्यावरती सर हा नंबर पण आहे.
तुमचा नंबर सांगा.
आपला नंबर आहे सर 7021602728.
10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपये, सगळे पाहिजे. 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपये, 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपये.
ओके, नक्की नक्की मी डिस्क्रिप्शनमध्ये याचा नंबर देईनच तुम्हाला.
बोलो मार्केट.
तर इथे तुम्ही या, खरेदी करा. बघा वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आहेत, डाळ आहेत,
1 रुपये, 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपये. नाही नाही, 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये,
डाळी आहेत.
नक्की भेट द्या.
सगळे 10 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 1 रुपये.
धन्यवाद. चला, धन्यवाद.
350 रुपये.
तुम्हाला एक चान्स देणार आम्ही. हा, तिकडे थांबा.
आणि 2 44.
तर तुम्ही इथे आलात आणि महिलांना पैठणी जिंकायची असेल तर इथे बघा 10 रुपयाची इथे महिलांनी यायचं, पावती पाडायची आणि पैठणी आहे ना,
जरा तरी झाली किंवा वेगळं वेगळं वेगळे जरा ताई, वेगळे जरा. मग तुमचा एक खेळ आम्ही घेऊ आणि मग तुम्हाला एक चान्स शेवटचा देऊ. मात्र आता
हा, पैठणी आहे.
रोज रोज पैठणी आहे.
हा, रोज पैठणी आहे.
तुम्हाला
कार्यक्रम संपल्यावरती
हा.
जबाबदारीने खेळायचं आहे, कारण आता टेन्शन तुमचं वाढलंय.
तर इथे रोज पैठणी 10 रुपयात मिळेल. तर रोज महिलांना इथे यावं लागेल.
1 2 3 4 5 6 7 लाईन
8 तारखेपर्यंत आहे ना?
हा, 8 तारखेपर्यंत.
किती वाजता पैठणीचा होता?
असं वेळ बरं, मस्त छान तुम्ही बरं, आपल्याला जागा छान
10च्या नंतर.
10 वाजता. 10 वाजता कार्यक्रम संपतो तेव्हा पैठणीचा नंबर घोषित केला जाईल. चिठ्ठीतून काढतात ना, ह्याच्यातून पैठणी काढतात ना असे?
1 2 3 4 5 6 7 तयार व्हायचं.
हा, हे फ्रीमध्ये आहे ते.
हां,
महाराष्ट्र पेठ आहे.
हे महाराष्ट्र बाजारपेठ
तुमच्या 2 टीमची गुणसंख्या असणार आहे, 2 टीमची गुणसंख्या.
महाराष्ट्र बाजारपेठ काय आहे?
लकी कुपन आहे.
लकी कुपन आहे, ते फ्रीमध्ये भेटतं ते.
आता हा टायमिंगचा गेम नाही,
अच्छा, फ्रीमध्ये कुपन.
त्याच्यासाठी आपल्याला 10 वाजेपर्यंत थांबायला लागतं इकडे.
गुणसंख्येचा गेम आहे. हा खेळ काय बघा
अच्छा,
आणि हे तुम्हाला फोन लावून आम्ही सांगणार.
सर, पेन्सिल द्या.
आणि हे महाराष्ट्र बाजारपेठ रोज आहे का?
ती पेन्सिल आहे
हा, रोज आहे.
नमस्कार, कसं आहे? मजेत? काय काय घेतलं?
तुम्हाला, इथे दोन दोन जण
काय नाही, कोकण मेवा घेतला, मुलांना फिरवतोय,
हा, फिरवत आहे
कोणी दोन तरी पाठवायचे.
कोकणी महोत्सव मध्ये
तुमची एक जण, तुमची एक जण. हा, एका वेळेला दोन्ही टीमच्या एक एक जण
प्रोग्राम एन्जॉय करतोय.
आज. मग तू काय घेतलंस?
खेळणार आहे. तुम्हाला ही पेन्सिल
स्टेशनरी.
हा, ते टी शर्ट घेतलं की नाही? मग घेणार ना?
आता आम्ही चाललोय टी शर्ट घ्यायला.
टी शर्ट घ्यायला चाललाय.
स्टेशनरी घेतली.
स्टेशनरी घेतली काय?
तुम्ही
ओके ओके.
हा, हे माझे मित्र आहेत.
तर इथे बघा लहान मुलांसाठी बघा आकाश पाळणे हे बघा. तर लहान मुलं इथे या, नक्की इथे आनंद बघा, बालनगरी आहे लहान मुलांसाठी बघा.
दोघे वाळवंटातले उंट आहे.
तर या कार्यक्रमाचे आयोजक आहेत निलेशजी, तर यांनी कार्यक्रम केलेला, आयोजित केलेला आहे.
हा, बस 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 बस, थांबा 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 थांबा, सांगतो थांबा.
किती तारखेपर्यंत आहे?
लाईन कुठे तुमची?
8 तारीखपर्यंत.
8 तारखेपर्यंत अवश्य भेट द्या इथे कार्यक्रमाला.
लाईन जरा
हो, नक्की या. 10वं वर्ष आहे.
10वं वर्ष आहे हे, दरवर्षी कोकण महोत्सव भरवत असतात इकडे.
वेळ भारी नाही हौसे गप्पा मारायचे. कार्यक्रम संपला की तुमच्याबरोबर मी एक तास गप्पा मारायला थांबणार आहे.
धन्यवाद.
असे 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 लाईनी द्या.
इथे होम मिनिस्टरचा कार्यक्रम चालू आहे, सर्व महिला जमल्या आहेत.
नाही तर अवैध गुलाब असं होणार. केसात गाजरा हात सोड खाले. हा, स्टार्ट.
कच्चा पपई पक्का पपई कच्चा.
पकई पकई रे पकई.
सेमी फायनल राऊंड चालू आहे.
हा, तुमच्यातल्या आम्ही फक्त 5 महिला निवडणार. किती किती महिला निवडणार ज्या फायनल खेळणार? आणि फायनलला खेळताना ज्या 5 जणी खेळतील त्यातील चौथा आणि पाचव्या क्रमांकाला काहीच मिळणार नाही. मात्र प्रथम क्रमांक सोन्याची नथ, द्वितीय क्रमांक महाराष्ट्राचं महावस्त्र मानाची पैठणी आणि तृतीय क्रमांक तुम्हाला मिळणार आहे चांदीची फ्रेम आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून 10,000 रुपयांचं आकर्षक गिफ्ट वाउचर तुम्हाला मिळणार आहे. तयार आहात?
स्टॉप, थांबा. नाही हो ताई, आहे ना मी पाठीवा. हां तुम्ही नाही, तुम्ही कसं पाठी, तुम्हाला आवड व्हायचं आहे. हां पाठीवा, 3 पावलं पाठी जा, जा पाठी आणखीन. तुम्ही पुढे ना साहेब, काय लांब लांब का होताय तुम्ही, भीती वाटते का? पाठीवा, फक्त पाठीवा, तुम्ही पाठीवा. यांना तिकडे घ्या, ग्लासवाल्यांना तिकडे जमा करा. ग्लास कोणाकडे इथे? हां काय आउट तुम्ही बघितलं, त्याने बिचारे प्रामाणिकपणे बोललेत. हां चला हे घ्या, तिथे जा, मी सांगेन त्यांना. का तुमच्याकडे काय आई ग, जा तिकडे उभे राहा, घेऊन जाते. हां तुम्ही पण बॅडलं तुमचं, तुम्ही पण बॅडलं तुमचं. ज्यांच्याकडे ग्लास नाही पुढे या. हां बाकी पुढे या. किती जण आहेत? थांबा, बस बस बस. 1 2 3 4 5 6 7 8 9. सोचा था क्या क्या हो गया, क्या हो गया. तुम्ही द्या, ही आमची प्रॉपर्टी आहे ना, जागेवर जा. तुम्ही बॅड लक तिथे जमा करा, जागेवर बसा. तुम्ही पण माधवीताई थोडक्यासाठी हरकत नाही, पण खूप छान प्रयत्न केला. या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. 1 2 3 4 5 खुर्च्या. ह्या 5 फायनल मध्ये गेलेल्या महिला आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. समुंदर गोरबायांचं न सात समुंदर खारबायांचं न सात समुंदर खार. 1 2 3 4 5. चला आपण बघूया कुठल्या विभागातले आहेत. तुमचं नाव सांगा.
मेघा जगताप. मेघा जगताप.
मेघा जगताप. कुठून आलात?
नाला सुपारा.
खरं म्हणताय की खोटं?
खरं.
एकटे झालात?
मग पप्पा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत ना.
आईला हरकत नाही. बघा पप्पा किती दिवस आता बघा तुम्हाला कळेल किती दिवस,
आज तिसरा दिवस आहे.
3 दिवस ही लेक आपल्या बापाची काळजी घेते आणि आपला लाडका बाप, आपला पप्पा, आपले वडील हे चांगले बरे होऊन यावेत म्हणून तिचं हसत खेळत खेळणं, फिट राहणं फार महत्वाचं आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या. मेघा, तुझे पप्पा लवकर बरे होतील हीच तुला तुझ्या मोठ्या भावाकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. त्या बाप्पाला लोटांगण घाल, त्या लालबागच्या राजाला नवस बोल की लालबागच्या राजा माझ्या बाप्पांना लवकर बरं कर. हां, तो बाप्पा आणि आपले पप्पा यांच्यावरती नेहमी आपण प्रेम करायचं. ओके, बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. Thank you. कुठे नवरा बोलवा तुम्ही प्रेमाने घरी कुठल्या नावाने हाक मारता त्यांना? बच्चा, पिल्लू, मुन्नू, शोना, बबडी, जान, लव, डार्लिंग, हार्ट, बबुचका, डुप्पू, गुप्पू, जिंजू, कुठलं?
आहो बोल.
अहो बोलवा, तुमच्या प्रेमात ताकद असेल तर ते येतील.
आहो या.
या ना.
ते खाऊ खायला गेले असतील.
खाऊ, या वयात खाऊ खातात लोक, जेवतात, पार्टी करतात. चिकन म्हटलं, हा मग असं बोला, म्हटलं खाऊ, हा जेवायला गेले, हरकत नाही सर, ठीक आहे. राहायला कुठे तुम्ही?
प्रभादेवी.
प्रणिता हरीश गाडगे, शिवडी.
शिवडी. मिस्टर आता आले?
हो, आले.
नमस्कार सर, काय करतात ते?
Eros lift mechanic.
बात यार, बरं आहे तुमचं, मजा आहे तुमची. <laughs> बायको तुमची खूप छान खेळून एक पण आलेली आहे. काय वाटतं जिंकतील? नक्कीच. एवढा कॉन्फिडन्स, नवऱ्याचा कॉन्फिडन्स बघा. ते आता तुम्ही महाराष्ट्रात गाजणार आहात, कारण हे दोन यूट्यूब चॅनलवरती ह्या दोघांचे जे चॅनल्स आहेत त्या चॅनलबद्दल मी माहिती देईन. त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबायला विसरू नका, कारण हे दोघं जण आहेत ना, ही महाराष्ट्राची परंपरा संस्कृती घराघरात पोहोचवण्याचं काम करतात. ह्या आमच्या दोन्ही दादांसाठी ठोकोट आणि जोरदार. Thank you so much, thank you, love you so much दादा, लव्ह you so much. So 1 2 हाय हाय, नमस्कार, कशात म्हणजे अनेक खेळादरम्यान अनेक आमच्या माऊलींशी आमची गाठ. तोंड स्वतःचं जपा, तोंडाला कोणाच्या लागता कामा नये. कोणीही कदा तसं मला आढळलं त्यांना डायरेक्ट आम्ही आउट करणार. सर हां तुम्ही थांबा. अभि सॉरी स्वप्नील तिथे उभं राहा, मी तिथून तुम्हाला बघायला पाहिजे. 1 2 स्टार्ट.
हरकत नाही. आमच्या नम्रताताई ह्या तृतीय क्रमांकावरती गेल्या, त्यांना चांदीचं हे ही जी फ्रेम आहे गणपती बाप्पा आणि देवीची, ही त्यांना लागू झालेली आहे. त्यांना जोरदार टाळ्या. तसंच करा तुम्ही, बघा प्रयत्न करायचा, प्रयत्न करायचा, नाही तर तुम्ही आउट होणार, सेकंड नंबरवर जाणार, सोन्याची नथ तुम्हाला मिळणार नाही. गुलाबी साडी आणि टी शर्ट व्हाईट रे. हो ताई, हो हो ताई, हो हो ताई, हा बस, थांबा थांबा थांबा. आता शेवटचं तुम्हाला पुकार आहे का तुम्ही असं जाते नाही? त्या बघा बॉडी लँग्वेज बघा त्यांची. हां, हात खाली घ्या. आता फुगा खालीच ठेवायचा, हात खालीच ठेवायचा आणि खेळायचं. हात का फुगा खाली, फुगा खालीच, फुगावर नाही, हात खाली. 1 2 3 स्टार्ट. हात खालीच. जो फुगावरती गेला तो आवडणार. हां, आता मजा येणार. गुलाबी साडी आणि बलूनवरती शिकवणार नाव सगळं. हो, असं बलून लागलं ना. नका टेस्ट नका करू, थोडं जरा हरकत आहे. 1 2 3 start. Oh oh my God, oh my God, oh no. नका रडू, नका रडू, असू दे, असू असू. आणि निलेशी इंदप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष ज्यांच्या नियोजनातून गेली 10 दिवस, पुढचे आणखीन 8 दिवस रंगणारा हा मनसे कोकण महोत्सव, ज्याचं नियोजन आयोजन शाखाध्यक्ष निलेश इंदप यांनी केलंय. द्वितीय क्रमांक जातोय प्रणिता गाडगे यांना मिळते महाराष्ट्राचं महावस्त्र मानाची पैठणी. आणि प्रथम क्रमांक मेघा जगताप, ज्यांचे वडील बाबा KEM हॉस्पिटलमध्ये 3 दिवस ऍडमिट आहेत, त्यांना मिळते सोन्याची नथ. जोरदार टाळ्या, अभिनंदन. महाराष्ट्र बाजारपेठ कवटीची दांडगे दादा यांचं खूप खूप आभार व्यक्त करतोय. सुनीताताई नाडकर्णी, विमलताई, आयोजक आणि शाखाध्यक्ष निलेश इंदप आपण स्टेजच्या जवळ यायचे.
अभिनंदन. हा, अभिनंदन, अभिनंदन. तुमचं पण अभिनंदन, तुमचंही अभिनंदन. पैठणी आलंय तुमच्याकडे.
धन्यवाद.
त्याचप्रमाणे सन्माननीय महाराष्ट्र
तुमचं नाव?
हरीश गाडगे.
नवनिर्माण सेनेचे रुपये जरी खर्च केले असतील आणि ते काही कारणास्तव घरी जाऊ शकतात, तर ते तसं तिथे नसतील.
नाही, 10 मिनिटं, 10 मिनिटात संपतोय कार्यक्रम.
काल असं झालं होतं, पण म्हणूनच कोणावरती अन्याय नको म्हणून आपण आता काय करतोय, ह्या 10 रुपयाचं कुपन रोज जिंका पैठणी आणि नाव आहे काय बाय सांगू, कसं ग सांगू, पण सांगून टाकतो, वेळ फार कमी आलाय. 9833400654 नंबर असलेलं हे नाव आहे, ज्यांनी रुपये दिलेले 10. नाव आहे, सांगू ना आता, ठीक आहे, सौ सुवर्णा मांजरेकर.
Phone phone phone.
हा हा, फोन फोन फोन. हॅलो, तुमचं नाव काय?
हा, बोला ना. अमित मांजरेकर.
आणि सौ सुवर्णा मांजरेकर तुमची कोण?
हा, माझी आई.
तुमची आई.
हा.
बघा, तुमच्या आईनं मनसे कोकण महोत्सवामध्ये 10 रुपयाचं कुपन काढलं होतं आणि मानाची पैठण तुम्हाला मिळाली.
हा, लागला लागलाय.
तुम्ही राहायला कुठे सर? राहायला कुठे? राहायला कुठे?
अरे, लक्ष्मी वाटे का मॅक्स सचिन.
मॅक, मॅक, ओ my God. अभिनंदन, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या मॅक्ससाठी. अभिनंदन Mac, thank you so much.
आलो मी, आलोय.
Yes yes yes, Ganesh दादा बोलतायत. वा वा, मॅक यांना मिळालाय. बघा, ही पण ही किती कनेक्टिव्हिटी आहे बघा पब्लिकशी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची, आयोजकांची. यस यस, यांनी सुद्धा खूप मेहनत घेतली. सगळ्या आमच्या महिला रणरागिणी, आमचे पुरुष पदाधिकारी, सगळ्यांचे खूप खूप आभार. ह्यामध्ये जी महिला, ज्या महिलेचं नाव येणार ती असली पाहिजे, ती असली पाहिजे इथे. त्यांना मिळणार आहे 10,000 रुपयांचं गिफ्ट वाउचर. किती रुपये? 10,000. हात सगळे हात ना, खूप छान.
निलेशजी
चला वळूया. हा चिठ्ठी. ऊपर मेरा नाम लिखा है, अंदर ये पैगाम लिखा है. ओ my God, त्या जर इथे असतील तरच त्यांना मिळणार 10,000 रुपयाचं या ठिकाणी. मॅक, अभिनंदन अभिनंदन, व्हेरी गुड व्हेरी गुड. 10 रुपये तर मानाची पैठणी विजयी प्राप्त झालेले हे विजय आहेत. काल अॅनिव्हर्सरी झाली. आज आपल्या निलेश पोळीकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे निलेश पोळीकर यांचे सुद्धा आहे ना? हा ठीक आहे, हरकत नाही. आणि नाव आहे 10,000 रुपयांचं गिफ्ट वाउचर मिळालेलं शोभा पावले, परेल. ओ शोभा पावले, देव पावले, देव पावले, देव पावले, शोभा पावले, देव पावले, शोभा पावले. 10,000 रुपयांचं एक गिफ्ट वाउचर. आसर ताई प्लीज या पुढे. यस, या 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 या.
मागे.
जगताप, नालासोपारा, आपल्या वडिलांची काळजी घेण्यासाठी 4 दिवस जी मेहनत करते. वडील KM हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि आज महाराष्ट्र बाजारपेठच्या या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये तिला मिळत आहेत सोन्याची ही आकर्षक नथ. टाळ्या जोरदार, अभिनंदन.
तर हे बघा, आस्वाद घेत आहेत हॉटेल सिंधुदुर्गमध्ये सगळा.
पण घ्या व्हिडिओ यांचा पण. हे बाळ
आणि हे बघा
हे बाळ पण आलाय जेवायला,
आला इथे कोकण महोत्सवात भेट द्यायला आलेला आहे आणि आलाय ते आस्वाद.
भेट द्यायला आलेलं आहे. हा.
हा कोकण महोत्सव आहे, 8 तारखेपर्यंत आहे. तुम्ही नक्की भेट द्या. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.